शापित वीणावादक. मंडाला राज्यात आपले स्वागत आहे. अतिशय सुंदर दृश्य आणि संगीताने तिथल्या वातावरणात उत्साह भरून टाकला होता. बाजारपेठ लोकांनी गजबजलेली होती. फळभाजी विक्रेते, फेरीवाले, लोहार कामात व्यस्त होते. एका विशाल वटवृक्षाखाली थिहाने त्याची वीणा वाजवायला सुरुवात केली. त्याची बोटे तारांवर जणू नाचत होती. एक मधुर संगीत बनवत होती, ज्याने संपूर्ण बाजारपेठ व्यापून टाकली होती.
तुझं हे संगीत अगदी कर्णमधुर आहे, बाळा.
तुमचे खूप खूप आभार.
हे संगीत कोण वाजवत आहे? मी अनेक वर्षांमध्ये ऐकलेला हा सर्वात सुंदर आवाज आहे. सर, तो थिहा आहे, वटवृक्षाखाली वीणा वाजवणारा एक अनाथ मुलगा. असं म्हणतात की त्याचं संगीत हे एखाद्या आत्म्यालाही मोहिनी घालू शकतं.
मी तुमची काय मदत करू शकतो सर? मी यापूर्वी तुम्हाला इथं कधीच पाहिलं नाही.
मुला, तू मला अजून तरी मदत केली नाहीस, पण तुझं संगीत, त्यात एक एनर्जी आहे ज्याने मला मनापासून प्रेरित केलेलं आहे.
Thank you. मी माझ्या आजोबांकडून शिकलो. त्यांना संगीताची खूप आवड होती.
अच्छा, संगीतकारांचं कुटुंब. म्हणजे तू सुद्धा एक बिघडलेला मुलगा दिसतोयस. पण आता तुझं कुटुंब कुठे आहे?
आता मला कुटुंब नाहीये. मी एकटाच राहतो.
त्या वृद्ध माणसाला त्या मुलाबद्दल फार वाईट वाटलं. मला हे ऐकून फार वाईट वाटलं बाळा.
नाही, काही हरकत नाही सर.
तू माझ्याबरोबर येशील का? तुझ्यासारख्या प्रतिभावान संगीतकाराला देण्यासाठी माझ्याकडे काहीतरी आहे.
तुम्हाला काय म्हणायचंय?
एवढंच म्हणायचंय की तुझं संगीत जुन्या वटवृक्षापेक्षा एका मोठ्या स्टेजवर ऐकण्यायोग्य आहे. तो वृद्ध माणूस त्याला घेऊन जाऊ लागला.
आपण कुठे चाललोय मास्टर अँग?
अशा माणसाला भेटण्यासाठी जो तुझं संगीत पुढच्या स्तरावर नेण्यात मदत करेल. मास्टर श्वे, मी तुम्हाला भेटण्यासाठी एका खास व्यक्तीला घेऊन आलोय.
ओ, तर हाच तो मुलगा आहे का जो हार्प वाजवण्यात तरबेज आहे? मला तर असं नाही वाटत सर.
लाजू नकोस बाळा. मास्टर श्वे हे संपूर्ण मंडळातील सर्वोत्तम संगीतकार आहेत. त्यांच्यामुळे तू फेमस होऊ शकतोस.
इतक्या खात्रीने बोलू नका अँग. सगळ्यांनाच हे जमतं असं नाही. मला तुझं संगीत ऐकव मुला.
याच्यात क्षमता आहे, पण केवळ टॅलेंट पुरेसं नाही. त्यासाठी शिस्त, समर्पण आणि अनेक लोकांसमोर कला सादर करण्याचा आत्मविश्वास लागतो.
मी कठोर परिश्रम करण्यास तयार आहे मास्टर श्वे. मी तुम्हाला निराश नाही करणार.
उत्तम. याच्यात एक ऊर्जा आहे आणि ती आपण शोधून काढू.
मला खात्री होती तुम्ही असंच म्हणाल मास्टर श्वे.
ठीक आहे, तू उद्या परत ये.
Thank you master अँग. ही माझ्यासाठी खूप मोठी संधी आहे.
माझे आभार एवढ्यात मानू नकोस बाळा. श्वे कोणतीच गोष्ट फुकट करत नाही.
मी ते सांभाळून घेईन. मी शक्य ते सर्व शिकण्यास तयार आहे.
तुला एक मोठी संधी मिळाली आहे असं ऐकलं, ते सुद्धा महान संगीतकाराकडून. भाग्यवान आहेस तू. माफ कर बाळा, पण तू आता काय म्हणालास बरं? अहो, काहीच नाही. नवीन संगीतकाराला त्याच्या मोठ्या संधीबद्दल अभिनंदन करत होतो. काळजी करू नकोस. जर तू कधीही तसा बनला नाहीस तरी मी तुझ्या विरुद्ध काहीच बोलणार नाही.
कोण आहेस तू?
तू फारच उद्धट आहेस बाळा. तू तुझ्यापेक्षा मोठ्या माणसांचा आदर करायला हवास. काहीही. चला मित्रांनो, जाऊन काहीतरी अस्सल प्रॅक्टिस करूया.
कोण होता तो?
माझ्या मते तो श्वेचा मुलगा डॉनी असावा. एक टॅलेंटेड संगीतकार, पण दिशाभूल झालेला. तो उस्ताद होण्याचं स्वप्न पाहतो, पण त्याच्या वडिलांनी त्याच्यावर फार जबरदस्ती केली. त्यामुळे त्याचं संगीतावरचं प्रेम कमी झालं.
पण मला तो अहंकारी वाटतो.
त्याला तुझ्या जवळ येऊ देऊ नकोस थिहा. तू तुझ्या कलेवर लक्ष केंद्रित कर आणि ती तुला मार्गदर्शन करेल. आणि पुढच्याच काही दिवसात थिहा एक चांगला संगीतकारच नाही तर एक लोकल सेलिब्रिटी बनला. त्याचे संगीत ऐकण्यासाठी लोकांची झुंबड उडाली. त्यांनी टाळ्या वाजवल्या आणि त्याच्या संगीत कौशल्याने ते मोहित झाले.
तो मला कसं काय मागे टाकू शकतो? एक साधा मुलगा, जी प्रशंसा मला मिळायला हवी ती त्याने चोरली आहे. कदाचित दुसरा मार्ग आहे. मला काळ्या जादूचा उपयोग करावा लागेल.
ईर्षेने ग्रासलेल्या श्वेने काळ्या जादूचा अभ्यास केला आणि तो थिहाला त्रास देण्याचा मार्ग शोधू लागला. या दरम्यान थिहा त्याच्या नवीन वैभवाचा आनंद लुटण्यात थोडा अस्वस्थ होत होता.
मास्टर थीह, तुमचं हे संगीत स्वर्गातून मिळालेली देणगी आहे.
आपल्या प्रशंसेबद्दल आभारी आहे. मास्टर अँग बरोबर म्हणतात, प्रसिद्धी ही दुधारी तलवार असू शकते. तू जा इथून. असं वाटतं काहीतरी वाईट घडणार आहे.
ओह, थिहा, तयार आहेस? घाबरलायस?
थोडासा मास्टर अँग. आजची रात्र खूप महत्वाची आहे. मास्टर श्वे माझ्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करतायत.
लक्षात ठेव बाळा, संगीत हे हृदयातून येतं. मास्टर श्वे जरूर येतील.
Thank you master अँग. मला काहीतरी विचित्र असं वाटतंय. मला तुम्ही थोडा वेळ द्या.
नक्कीच. आज रात्रीसाठी शुभेच्छा बाळा.
हे असूयेच्या देवतांनो, माझी विनंती ऐका. थिहाचे सौंदर्य आणि कीर्ती त्याच्यापासून हिरावून घ्या. त्याची त्वचा निस्तेज होऊ द्या, त्याची बोटे कुजू द्या. एके दिवशी जोपर्यंत राजकुमारी त्याला मास्टर म्हणून बोलवत नाही तोपर्यंत हा श्राप संपू नये. आणि मला माहिती आहे असं होणं शक्य नाही. <laughs>
त्या गोळ्यातून काळ्या जादूचा एक स्फोट झाला आणि संपूर्ण शहरभर ती जादू पसरली गेली आणि थिहाला तिने आपल्या जाळ्यात अडकवले. तो त्याची वीणा बॅकस्टेजला ट्यून करत असताना वेदनाने ओरडू लागला.
मला हे काय होतंय? नाही, मला वाचवा.
थिहाने त्याच्या विद्रूप हातांकडे पाहिले. भीती आणि लाजेने त्याचे मन भरून आले. भीती आणि लज्जेने ग्रासलेला थिहा आनंदाने जगत असलेले एकमेव जीवन सोडून पळून गेला आणि जंगलाच्या एकांतात जाऊन त्याने आश्रय घेतला.
हे मला अचानक काय झालं?
लाजीरवाणे आणि विद्रूप थिहाने आपली वीणा वाजवणे चालू ठेवले. संगीत आणि जंगलातील प्राण्यांच्या सहवासात तो शांतपणे जगू लागला. त्याची एकेकाळी मोहक दिसणारी बोटे आता वाकडी आणि विद्रूप झालेली, जी त्याच्या वीणेवर उदास स्वर वाजवत होती. एके दिवशी एक सुंदर आणि उत्साही तरुण राजकुमारी यीयी ही तिच्या मैत्रिणींसोबत जंगलामध्ये विहार करत होती.
तुम्ही लोकांनी ते ऐकलं का? खरंच किती सुंदर संगीत आहे ते. तो आवाज तिकडून येत असल्याचं दिसतंय. मग चला लवकर जाऊया.
थिहाने वाजवणे थांबवले आणि तो हळूहळू मागे वळून बसला. त्याने आपला चेहरा हुडखाली लपवला.
कोण आहेस तू?
मी असा कोणी खास नाही.
तुझं हे संगीत जादुई आहे. ही वीणा कशी वाजवायची हे तू मला शिकवशील का?
मी नाही शिकवू शकत.
तू त्या हुडखाली काय लपवतोयस?
मागे व्हा सैनिक. या माणसाकडे एक उत्तम कला आहे.
माफी असावी राजकुमारी.
माझी कला शापित आहे.
हे तू काय बोलतोयस? तुझ्या संगीताने माझ्या मनाला जिंकलंय. ते तुझ्या मनातील सौंदर्याबद्दलच्या गोष्टी सांगतात आणि मला तीच भाषा शिकण्याची इच्छा आहे.
तुम्ही कसे दिसता हे महत्वाचं नाहीये. तुम्ही तयार केलेलं हे संगीत महत्वाचं आहे. ते तुम्ही मला शिकवाल का?
त्याला तिच्या स्वरातला प्रामाणिकपणा जाणवला. त्याला आशेचा एक किरण दिसू लागला.
कदाचित एका अटीवर.
कोणती अट?
मी तुम्हाला शिकवू शकतो, पण मी हे सर्व लपून करेन.
जशी तुमची इच्छा. पण मंडालाला तुमचं टॅलेंट नक्कीच समजेल. तुमचं संगीत खूप छान आहे.
Thank you Rajkumari.
स्वागत आहे वीणावादक. मी राजकुमारी यी आहे.
Thank you राजकुमारी. इथे येणं हा माझा सन्मान आहे.
तर मग आपण कधी सुरू करूया?
आता लगेच.
दिवस आठवडे नंतर महिन्यांत बदलले.
लक्षात ठेवा राजकुमारी, संगीताला आपल्या बोटांचे मार्गदर्शन करू द्या. सुरांवर बळजबरी नका करू.
पण म्हणजे थिया, मला अजूनही हे विचित्र वाटतं.
सराव आणि संयम राजकुमारी. संगीताला एखाद्या गोष्टीप्रमाणे लक्षात ठेवा आणि मनापासून सादर करा.
लज्जेच्या कपड्यात लपलेला असला तरी थिहाचे मन हळूहळू बरे होऊ लागले होते, कारण त्याला एका उत्सुक राजकुमारीला शिकवण्याचा नवीन हेतू सापडला होता.
तुमची स्किल सुधारते राजकुमारी, पण तुमच्या शरीराकडे दुर्लक्ष करू नका. जास्त आणि योग्य पद्धतीने वाजवण्यासाठी योग्य बैठक हवी.
बरोबर, अगदी बरोबर. वाकायचं नाही.
राजकुमारी, संगीत एक महासागर आहे. माझ्या परीने मी तुम्हाला सगळं शिकवलं.
Thank you थिहा. तुझं मार्गदर्शन मोलाचं ठरलं. तुला वाटतं का की मी आता तयार आहे?
तयार? पण कशासाठी राजकुमारी?
प्रथेप्रमाणे राजाने यीयीसाठी एक जोडीदार निवडला असता, पण राजकुमारीने तिच्या नवीन संगीताच्या कलेमुळे एका धाडसी स्पर्धेद्वारे तिचे भविष्य ठरविण्याचा निर्णय घेतला.
मंडालाची राजकुमारी यी यी या ह्या ग्रँड बॉल रूमला संबोधित करतील.
आदरणीय पाहुणे आणि आलेले स्पर्धक, सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला प्रत्येकाला वीणा स्पर्धेसाठी आव्हान देते. जो मला या स्पर्धेत मात देईल त्याच्याशी मी लग्न करेन.
मी आपलं आव्हान स्वीकारतो राजकुमारी. लग्नाची तयारी सुरू करण्यात यावी.
तुमचे संगीत कौशल्य सर्वज्ञात आहे, पण आज मी तुम्हाला हरवणार आहे राजकुमारी.
सुरू करा राजकुमारांनो.
राजकुमारीने आत्मविश्वासाने हसत हसत सर्व ऐकले. तिला तिच्या स्किल्सवर विश्वास होता.
खूप छान. आता माझी पाळी.
प्रत्येक परिपूर्ण नोटसह यीयीचा आत्मविश्वास वाढत गेला. तिच्या संगीताने, तिच्या सन्मानित कौशल्याने संपूर्ण हॉल व्यापून गेला. ज्या स्पर्धकांनी भाग घेतला होता त्यांच्या प्रयत्नांना तिने मागे टाकले. प्रिन्सेस यीयीचे संगीत पूर्ण होताच ग्रँड बॉलरूम तिच्या संगीताने मोहित होऊन शांततेत स्तब्ध झाला. एक चेहरा लपवलेली व्यक्ती पुढे आली.
राजकुमारी, मला परवानगी मिळेल का?
हो, नक्कीच. पुढे या आणि तुम्ही तुमची कला दाखवा.
राजकुमारी यीयीचे डोळे आश्चर्याने विस्फारले, कारण तिने या रहस्यमय व्यक्तीची स्टाईल आणि स्किल ओळखले होते.
माझा वीणावादक हा तूच आहेस ना?
राजकुमारी, तुम्हाला शिकवणे हा माझा नेहमीच सन्मान आहे, पण आज मी माझ्या मनासाठी संगीत वाजवले.
मास्टर, तुम्ही जिंकलात. तुम्ही माझं हृदय आणि माझा हातही जिंकला आहात.
टाळ्यांचा कडकडाट होताच थिहाच्या वीणेमधून एक सोनेरी प्रकाश बाहेर पडू लागला. प्रकाशाची तीव्रता वाढली. तिने थिहाला चमकणाऱ्या प्रकाशात व्यापून टाकले.
हे काय होतंय?
प्रेम आणि संगीताच्या शक्तीने थिहाचा शाप नाहीसा झाला होता आणि थिहा त्याच्या खऱ्या सुंदर पहिल्या रूपात परत आला. आणि जमलेल्या लोकांनी वटवृक्षाखाली राहणाऱ्या एकेकाळच्या अनाथ वीणावादकाला ओळखले.
थिहा, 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 माझे वीणावादक, माझे मास्टर, तू बदलला आहेस.
थीहा, थीहा, थीहा.
हे सर्व तुमच्यामुळे शक्य झालं राजकुमारी. जेव्हा मी स्वतःकडे पाहू शकत नव्हतो तेव्हा तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवला.
ब्रावो! तुझे संगीत खरंच खूप खास आहे थिहा. मास्टर थिहा, मला माफी मागायची आहे. माझ्या वडिलांच्या चुकीमुळे तुम्हाला खूप वेदना झाल्या. प्लीज आम्हाला क्षमा करा.
डॉनी, तू त्यांच्यासारखा नाहीस म्हणून मी तुला माफ करतो. तुला माझ्यासोबत घेऊन जाणं हा माझा सन्मान असेल, माझा अभ्यासू म्हणून.
थिहा आणि प्रिन्सेस यीयी यांचे प्रेम आणि संगीत यांनी मंडालाच्या लोकांना एकत्र आणले आणि ते सगळे आनंदाने जीवन जगू लागले.